राज्यात डेंग्यूचा धोका वाढला, गेल्या वर्षीच्या तुलनेत रुग्णसंख्या दीडपट. पावसाळ्याच्या तोंडावर राज्यात डेंग्यूचा प्रादुर्भाव वाढला आहे. यंदा जानेवारी ते सात मे या कालावधीत डेंग्यूचे एक हजार सातशे पंचावन्न रुग्ण आढळले आहेत. गेल्या वर्षीच्या तुलनेत यंदा रुग्णसंख्या दीडपट झाली असून सर्वाधिक रुग्ण पालघर जिल्ह्यात आढळले आहेत. त्याखालोखाल सोलापूर, कोल्हापूर, अकोला, नांदेड आणि या जिल्ह्यात रुग्णांचे प्रमाण जास्त आहे. राज्यात यंदा जानेवारी ते सात मे या काळात डेंग्यूचे एक लाख सत्तावीस हजार एकशे चाळीस संशयित रुग्ण आढळले. गेल्या वर्षी याच कालावधीत ही संख्या एक्क्याऐंशी हजार सातशे एकतीस होती. यंदा निदान झालेल्या डेंग्यू रुग्णांची संख्या एक हजार सातशे पंचावन्न आहे. गेल्या वर्षी ही संख्या एक हजार दोनशे सदोतीस होती. गेल्या वर्षीच्या तुलनेत रुग्णसंख्या यंदा दीडपट आहे. राज्यभरात यंदा एक लाख अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चौतीस संशयित रुग्णांची डेंग्यूची चाचणी करण्यात आली आहे. यंदा राज्यभरात आतापर्यंत डेंग्यूमुळे एकही मृत्यू झालेला नाही. गेल्या वर्षी मात्र या कालावधीत एका रुग्णाचा मृत्यू झाला होता, अशी माहिती आरोग्य विभागाचे सहसंचालक डॉक्टर राधाकिशन पवार यांनी दिली.